Mahavikas Aghadi च्या नेत्यांच्या बैठकीमध्ये काल महत्त्वाच्या विषयांवरती चर्चा झाली. वंचितनं सतरा जागा लोकसभेसाठी मागितल्यानं वंचित शिवाय पर्यायाचा विचार झाल्याची महाविकास आघाडीच्या सूत्रांनी माहिती दिली आहे. एनसीपी शरद पवार गट दहा ते बारा जागा लढवू शकतो. काँग्रेस पक्ष अठरा ते वीस जागा आणि उर्वरित जागा या शिवसेना आणि इतर मित्र पक्ष राजू शेट्टी आणि इतर यांना दिल्या जाणार आहेत. निलेश बुधावले या संदर्भातले अपडेट आपल्याला देतील. निलेश.
अमोल, इंडिया आघाडीच्या आदल्या दिवशी पार पडलेली महाविकास आघाडीच्या नेत्यांची बैठक महत्वाची आहे, कारण आज इंडिया आघाडीच्या स्टेजवर आपल्याला प्रकाश आंबेडकर देखील पाहायला मिळणार आहेत. एकीकडे प्रकाश आंबेडकरांना आपला लोकसभेच्या जागांसंदर्भामध्ये सातत्यानं जो पर्याय महाविकास आघाडीला दिला होता इंडिया आघाडीला, त्याच्यावर आपण ठाम असल्याचं सातत्यानं सांगितलं आणि त्यामुळे कुठेतरी महाविकास आघाडीत बिघाडी होत असल्याचं आपल्याला पाहायला मिळालं. वंचित बहुजन आघाडीचा प्रवेश होणार की नाही होणार याबाबत आता आज लवकरच स्पष्टता येईल. मात्र काल जी महत्वाची बैठक पार पडली त्याच्यामध्ये वंचित शिवाय लोकसभेच्या जागा कशा पद्धतीनं लढवल्या जातील यावर विचारविनिमय झाल्याची माहिती आहे. याच्यामध्ये आता वंचित शिवाय जर जागा जाणार असतील तर प्रत्येक पक्षाची जागा वाढताना आपल्याला पाहायला मिळणार आहेत. खरं तर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार हा नऊ जागांवर लढण्यासाठी आग्रही झाला होता, मात्र आता त्या जागांमध्ये वाढ होताना पाहायला मिळेल. एनसीपी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट हा दहा ते बारा जागा, काँग्रेस पक्ष अठरा ते वीस जागा आणि उर्वरित जागा या शिवसेना आणि इतर मित्र पक्ष यामध्ये प्रामुख्याने राजू शेट्टी हे कालच उद्धव ठाकरे यांना भेटून गेलेले आहेत, तर त्यांचा देखील समावेश असण्याची शक्यता आहे. राहुल गांधींची आजची समारोप यात्रा संपली की दोन दिवसामध्ये याबाबतची अधिकृत घोषणा होईल आणि महाविकास आघाडीच्या नेत्यांची जागा वाटप जे आहे ते जाहीर होताना आपल्याला पाहायला मिळेल. अमोल.
निलेश, धन्यवाद या संपूर्ण माहितीबद्दल.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.